नमस्कार मंडळी,
Marathi Recipes Diary तुमचं स्वागत आहे. आज आपला पहिला दिवस आहे आणि तुम्ही शॉर्ट क्लिपमध्ये बघितलंच असेल की आपण कशाची रेसिपी टाकतोय. आज आपण बनवतोय बासुंदी आणि मम्मीने आपला पहिला दिवस आहे म्हणून पूजन केलंय, हे बघू शकता तुम्ही.
तर बासुंदीसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघून घेऊया.
तर बासुंदीसाठी आपण 100 ग्राम साखर घेतले. हे 10 रुपयाचं मिल्क पावडर आहे, ह्याच्यात बदाम, काजू आणि पिस्ता आहे. हा थोडासा कॉर्नफ्लॉवर आहे आणि याच्यात वेलची पावडर आणि जायफळ आहे. इथे तूप घेतले आपण आणि इथे 1 लिटर दूध. एवढं साहित्य आपल्याला बासुंदीसाठी लागतं. तर आता आपण बासुंदी बनवायला सुरुवात करू. तर पहिलं बघा, आपण गोकुळचं दूध वापरतोय, म्हशीचं दूध वापरतोय आपण. बासुंदीला जास्त करून म्हशीचं दूध वापरायचं. आणि एकदा आपण दूध उकळत घातलं ना की आपण एका साईडला ठेवून द्यायचं, हे उकळत ठेवायचं एका साईडला, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करता येते.
तर आता इथं दूध आटत ठेवले बासुंदीसाठी.
आणि इकडे आपण बाकीची प्रोसेस करून घेणार आहे बासुंदीची. चला आता बघून घेऊ पुढे काय करायचं आहे ते. तर एका साईडला आपलं दूध गरम होतंय, कारण एका साईडला आपल्याला खवा बनवून घ्यायचा. प्रत्येकाच्या घरी खवा असतो असं नाही, तर आपण तूप टाकून घेतोय खवा बनवण्यासाठी. आणि जे तुम्हाला बोललो होतं की ही 10 रुपयाची मिल्क पावडर आहे ती टाकून घ्यायची. हे बघा, हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं इकडे जे आपण दूध गरम करत ठेवलंय ते टाकून घ्यायचं याच्यात. हे बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्या बासुंदीला जो कलर येणार आहे ते या खव्यामुळे येणार आहे आणि जे आपली आपण जे कॅरेमलाइज साखर बनवणार आहे त्याच्यामुळे खवा आपण थोड्या प्रमाणातच बनवतोय आणि हा जो कलर आहे हा आला पाहिजे. पूर्ण पांढरा खवा असला की बासुंदीला एवढा कलर येत नाही, त्याच्यामुळे आपण तुपात आधी मिल्क पावडर टाकली. आणि हे बघा आता घट्ट कसा झालाय खवा. हे बघा खवा आपला बनवून झालेला आहे. आता आपण साखर वितळवून घेऊ. तर या साईडला बघा आपण 100 ग्राम साखर टाकले, ही पसरून घ्यायचे.
ही पूर्ण वितळवून घ्यायचे, कॅरमलाइज करून घ्यायचे आणि गॅस स्लो ठेवायचं आहे. एक 4 ते 5 मिनिट लागतं त्याच्यासाठी. आपण डायरेक्ट बासुंदीमध्ये का साखर नाही टाकत, कारण साखर पाणी सोडते. त्याच्यापेक्षा आपण ह्याचं कॅरमल करून मग बासुंदीमध्ये टाकणार आहे. फक्त सिक्रेट ट्रिक ही आहे की जेव्हा आपण दूध आटायला ठेवतो तर ते एका साईडला ठेवायचं आणि बाकीची आपली कामं करून घ्यायचे. तर इथं आपली साखर वितळते, खवा रेडी आहे आपला. हे बघा, मम्मी इकडं दूध आटवते आणि इकडे फक्त 3च मिनिटात कॅरेमल तयार झाले. हे बघा, याच्यामध्ये आता खवा टाकून घ्यायचा आहे. आपण जो बनवलेला खवा आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा, खवा पूर्ण मिक्स नाही करून घ्यायचा, थोडा दाटसर ठेवायचा आहे. आपला जो खवा आहे तो जास्त मिक्स नाही करायचा, थोडा दाटसर ठेवायचा आहे आपल्याला. मग मी याच्यात दूध टाक आता. आता 1-2 पळी दूध टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, अजून एक पळी, बस. आणि दुसरी टेक्निक ही आहे, खव्या आणि कॅरेमलमध्ये गरमच दूध वापरायचं आहे, गार दूध टाकायचं नाही. आता हे जे कॅरेमल आणि खव्याचं मिश्रण आहे ते दुधात टाकायचं आहे आपल्याला. याने आपल्या बासुंदीला एकदम घट्टपणा आणि दुसरा म्हणजे कलर येणार आहे जो आपल्याला हवा येतो. हे बघा, आता हे 3 ते 4 मिनिट फक्त मिक्स करत राहायचं. खवा आणि कॅरेमल टाकलं की अशी एकदा उकळी आणून द्यायचे. आता आपण याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकतोय. आपण जी घरी बासुंदी बनवतो आणि बाहेर बनवतो त्याच्यात एक फरक असतो की जी टंग कोटिंग असते ती बाहेरच्या बासुंदीला असते, ती जी कोटिंग असते ती कॉर्नफ्लॉवरमुळे येते. आता आपण ते पण टाकलं आहे याच्यामध्ये. जास्त घट्ट पण करून नाही घ्यायचे आपल्याला, कारण जेव्हा बासुंदी गार होती तेव्हा घट्ट होती. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ आहे ते टाकतोय आपण. मिक्स कर मग मी. आणि लास्टला आपण काजू, बदाम आणि पिस्ता टाकतोय आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकदा.
तर फक्त 15च मिनिटात झालेली आहे आपली बासुंदी, ती पण एकदम दरदरीत बाहेरच्यासारखी, एकदम टंग कोटिंग जसं बाहेर मिळते तशी. हे बघा किती घट्टपणा आणि दाटसरपणा आहे. आणि ही जेव्हा थंड होईल अजून ती एकदम घट्ट होते, त्याच्यामुळं इथपर्यंतच दूध हे करायचं आहे. आणि जेव्हा आपण खवा टाकतो तेव्हा आपल्याला जास्त दूध आटवायची गरज नसते, लवकरात लवकर 15 मिनिटात तुमची बासुंदी तयार होते.